नवल टाटा, रतन शेठचे वडील, फार सुंदर माणूस होता. ते निवडणुकीला उभे राहिले. तेव्हा त्यांच्या प्रचाराचं काम दैनिक मराठा करत होतं आणि ते दैनिक मराठातर्फे माझे वडील करत होते. तेव्हा त्यांना कळलं की हा माणूस ज्योतिषावर प्रचंड विश्वास आहे. ब्रीफकेसमध्ये पंचांग असायचं कायम. आणि ज्योतिष विचारल्याशिवाय काय करत नसे, पंचांग पाहिल्याशिवाय. तर ते म्हणाले वडिलांना की आमची पारशी जे कॅलेंडर आहेत ती काय, they are not well design, ओबडधोबड आहेत. तुमचं कसं सुटसुटीत छान आहे, तसं तुम्ही पारशी लोकांसाठी इंग्रजीत कॅलेंडर काढा. आणि मी त्याला सपोर्ट देईन तुम्हाला. मग टॉमकोच्या जाहिराती दिल्या त्यांनी, हमाम वगैरे त्याचे ब्रँड्स होते ना. आणि पारसी काय, त्याच्यामध्ये आम्ही मुस्लिम डिटेल्स पण दिले. हां, ख्रिश्चन डिटेल्स पण दिले, मुस्लिम रोजची तिथी दिली आणि ते कॉस्मोपॉलिटन करून टाकलं अख्खं.
क्या बात है!